अडकलेला आहोत, या भ्रमात अडकले अडकलेला आहोत. म्हणून संत आपल्याला वेळोवेळी जागा करतात. पहा, काकड्याचा पर्व काळ चालू आहे. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा ओ जन्माच्या, हा धनदारा पुत्र जन. पुढं मायेवरती पुन्हा सांगितले, माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे निगरे, घेतो संपत्तीचे वारे, साचो कारे जाईल धनदारा पुत्र जन. पहा, सगळे इथं राहणार आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला या उमेदवारी सांगतात, देह नावाचा जो गाव आहे त्या देह नावाच्या गावामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलेला आहोत. तुम्ही कुणीही जन्म मागितला नव्हता तरी तुम्हाला हा नरदेह प्राप्त झालेला आहे.